शालेय उपक्रमातला जून महिन्यातला हा पहिला कार्यक्रम, वटसावित्री उत्सव, वटसावित्री पौर्णिमा. अनोख्या पद्धतीने कसं करायचं याचं नियोजन आम्ही सगळ्या मैत्रिणी आणि आमचे सगळे शिक्षक बंधू आणि आदरणीय प्राचार्य यांच्या अनुमतीने आम्ही हा कार्यक्रम घ्यायचं ठरवलं की वटसावित्री हे व्रत आपण कसं पूर्ण करायचं. आम्ही सगळ्याच ड्युटीवर असू आणि मग आम्ही ठरवलं सगळ्यांनी की आपण एक सुंदर झाड वडाचं लावूया शालेय परिसरात आणि त्यासाठी सगळ्यांनीच हा कार्यक्रम उचलून धरला. आज खूप सकाळपासून पाऊस होता, पण तरीही दिलेल्या वेळेत सगळे हजर राहिले. विशेष म्हणजे आमच्या सगळ्या विद्यार्थिनी प्रार्थनेनंतर सगळ्या विद्यार्थिनी तिथे हजर होत्या. आमचे शिक्षक बंधू, शिक्षकेतर बंधू, आदरणीय प्राचार्य, सुपरवायझर सर, सगळ्यांना हा अनोखा कार्यक्रम आवडला, कारण विद्यार्थिनींनी स्वतः खड्डा खोदून वडाचं सुंदर झाड आम्ही सगळ्यांनी मिळून लावलं, त्याची पूजा केली, निसर्गाची कृतज्ञता मानली, कारण झाडामुळे मिळणारे फायदे, मानवाच्या आयुष्यात झाडाचं महत्त्व सगळ्यांना पटावं आणि यासाठी हा अनोखा उपक्रम घेतला होता.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी. कंथा कुमंडलू देह उपचारा, कंथा कुमंडलू देह उपचारा. जाणवितो वारा अवसरू वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. हरिकथा भोजन परवडी विस्तार, हरिकथा भोजन परवडी विस्तार, हरिकथा. करोनी प्रकार सेवू रुची, करोनी प्रकार सेवू रुची, करोनी प्रकार सेवू रुची. तुका म्हणे होय मनासी संवाद, तुका म्हणे होय मनासी संवाद. आपुलाची वाद आपणासी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी ही सुस्वरे आळविती वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आ, आ.